रोज सकाळी दरवाजा उघडल्याबरोबर करा हे एक काम, रोडपती सुद्धा होईल करोडपती. श्री swamisamrth मित्रांनो, हे एक काम करा, रोडपती सुद्धा करोडपती बनेल. वास्तुदोष दूर, सुख समृद्धी नक्की घरात येईल. तुमच्या घरात कुणी ना कुणी सतत आजारी असते का? तुमच्या घरात पैसा येत नाही, आलेला टिकत नाही, अशा अनेक अडचणींनी तुम्ही त्रासले आहात का? तर हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. तुमच्या घरात जर सतत अडचणी येत असतील, आर्थिक समस्या असतील किंवा घरात शांती नसेल, तर ही एक गोष्ट, छोटीशी कृती तुमचं नशीब बदलू शकते. हे एक सोपे पण प्रभावी वास्तुशास्त्राचे रहस्य रोज सकाळी फक्त 2 मिनिटे केल्यास तुम्हाला सुख, समृद्धी आणि आर्थिक भरभराट मिळेल. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री swamisamrth लिहायला विसरू नका. नंबर 1, दरवाजा उघडताना करायची पहिली कृती. प्रत्येक सकाळी घराचा दरवाजा उघडताच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा यावी यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट, सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराचा मुख्य दरवाजा उघडा आणि घरात शुभ मंत्रांचा गजर करा. हे करताना ओम मंत्र किंवा कोणताही शुभ मंत्र जसे की ओम नमः शिवाय, श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम गंग गणपतये नमः हे म्हणा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. दुसरी गोष्ट, दरवाजासमोर तुळशीला पाणी घाला आणि दीप प्रज्वलित करा. तुळशीला पाणी अर्पण केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात लक्ष्मीदेवीचा वास होतो. तिसरी गोष्ट, रोज सकाळी मुख्य दरवाजासमोर हळदी कुंकू आणि तांदूळ टाका. यामुळे घरात शुभता वास करते आणि वास्तुदोष दूर होतात. 2. घरात सकारात्मक ऊर्जा आणणाऱ्या काही खास टिप्स. दरवाजा स्वच्छ ठेवा. घराचा मुख्य दरवाजा कायम स्वच्छ ठेवा, कारण तोच घरात येणाऱ्या ऊर्जेचा प्रवेशद्वार असतो. घाण किंवा तुटलेल्या दरवाजामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते.
स्वास्तिक आणि मंत्र लिहा. दरवाजावर स्वास्तिक, ओम किंवा शुभ लाभ लिहा. या पवित्र चिन्हांमुळे घरात चैतन्य आणि आनंदाचा संचार होतो. चंदन, कापूर आणि गूळ जाळा. सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. त्याचप्रमाणे चंदन आणि गूळ जाळल्यास आर्थिक अडथळे दूर होतात. फूल आणि तोरण लावा. मुख्य दरवाजावर ताज्या फुलांचे तोरण लावा. विशेषतः आंब्याच्या पानांचे तोरण लावल्याने घरात शुभता आणि शांती टिकून राहते. 3. वास्तुदोष आणि त्याचे निवारण. जर तुमच्या घरात सतत आर्थिक समस्या, भांडणं किंवा आरोग्याच्या तक्रारी असतील तर वास्तुदोष असू शकतो. हे दूर करण्यासाठी खालील उपाय करा. मुख्य दरवाजासमोर कधीही कचरा किंवा अडथळे ठेवू नका. दरवाजाच्या आत आणि बाहेर दोन्ही बाजूला हळद आणि गंगाजल शिंपडा. गुरुवारी दरवाजाजवळ हळदीचा स्वास्तिक काढा आणि त्यावर तुळशीचे पान ठेवा. शनिवारच्या दिवशी काळ्या तिळाने घराची स्वच्छता करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. 4. आर्थिक भरभराटीसाठी घरात हे अवश्य ठेवा. गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती. मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती ठेवा. तांदूळ आणि हळद. घराच्या उत्तर पूर्व दिशेत तांदूळ आणि हळद ठेवल्याने पैशांची तंगी दूर होते. मिरर म्हणजेच आरसा. घराच्या मुख्य दरवाजासमोर आरसा ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा परावर्तित होते. फिश टँक किंवा झरणी. घरात फिश टँक किंवा पाण्याचा झरणी ठेवल्याने संपत्तीचा प्रवाह वाढतो. 5. सकाळी हे केल्याने रोडपतीसुद्धा करोडपती बनेल. जर तुम्हाला आयुष्यात आर्थिक भरभराट हवी असेल तर सकाळी दरवाजा उघडल्यानंतर खालील गोष्टी नक्की आवर्जून करा. ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. दरवाजावर लाल रंगाचा शुभ ध्वज लावा. रोज सकाळी तुळशीला गाईचे दूध आणि पाणी अर्पण करा. गाईला पहिला घास द्या आणि कावळ्याला अन्न द्या. दररोज सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करा. मित्रांनो, ही छोटीशी कृती तुम्हाला मोठा बदल करून देऊ शकते. रोज सकाळी या गोष्टी न चुकता करा आणि तुमच्या आयुष्यातील फरक अनुभवा.
श्री swamisamrth. जय जय swamisamrth. ही माहिती आवडल्यास इतरांमध्ये शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.